नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दर्शविला तीव्र निषेध. काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप भारतीयांना आपला जीव गमवावा लागला, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अतिरेक्यांची केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बोईसर येथे पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. यावेळी मनसे विद्यार्थी सेना पालघर जिल्हा अध्यक्ष श्री धीरज गावड, कामगार नेते श्री जालिम तडवी, विभाग अध्यक्ष श्री राजू आखाडे, पालघर शहर संघटक श्री उदय माने, मनविसे उपजिल्हा अध्यक्ष विजय गांगुर्डे, मनसे महिला सेना सौ रेश्माताई जगताप, मनसे उपतालुका अध्यक्ष श्री सत्यम मिश्रा, महाराष्ट्र सैनिक श्री तन्मय संखे, उपविभाग अध्यक्ष श्री पवन गुप्ता, शाखा अध्यक्ष पंकज चौरसिया, शाखा अध्यक्ष मोनू शर्मा व पियुष दोडी व कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी शुभम पाटील, जिल्हा क्राईम रिपोर्टरचे रिपोर्टर.
त्यामध्ये आपल्या देशातील बऱ्याच जणांना जीव गमवावा लागला. महाराष्ट्रातील देखील 6 लोकांना त्यांचा जीव गमवावा लागला. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेना पालघर जिल्ह्याच्या वतीनं आपण पाकिस्तान आणि या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद! नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद! महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा। मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पालघर जिल्ह्याच्या वतीनं जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे झालेल्या या अतिरेकी हल्ल्याचा आम्ही निषेध करतोय. कुठेतरी काही महिन्याआधी 370 हटला आणि लोकांना असं वाटलं की आता जम्मू काश्मीर शांत होत चाललंय, म्हणून लोकांचा ओघ तिथे वाढला आणि याच ओघामध्ये आपल्या भारतामधील जवळजवळ 27 नागरिक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
ही घटना फार निंदनीय आहे. म्हणजे जात न विचारता धर्म विचारून त्यांना ही त्यांची कत्तल केली, त्यांना खुलेआम त्यांना ठार मारण्यात आलं. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. वास्तविकता 370 संपल्यानंतर तिथे पर्यटक वाढायला लागले, तिथे असलेला आपला रोजगार लोकांना मिळायला लागला. तिकडचे स्थानिक हे सर्व मुस्लिम आहेत, अशा लोकांना रोजगार मिळत होता आणि ही घटना घडून त्यांनी या अतिरेक्यांनी त्या मुस्लिम समाजामध्ये देखील अन्याय केलेला आहे. ही भीती का पसरवताय तुम्ही देशामध्ये? आमच्या देशामध्ये तुम्ही हिंदू मुस्लिमचं तेढ का निर्माण करताय हे आम्हाला समजत नाही. आम्ही या सरकारसोबत आहोत. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलंय की आम्ही तुमच्यासोबत आहोत, सरकारसोबत आहोत आणि सरकारने जशा तोडीस तोड उत्तर द्यायला पाहिजे, अन्यथा हे प्रकार असेच घडत राहतील. आम्ही सर्वांच्या सर्वांच्या वतीनं या सरकारला पाठिंबा देतो की आपण ईट का जवाब पत्थर से द्यायला पाहिजे, ही मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय! भारत माता की जय!